जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा तालुक्यातील माझगाव येथील एग्रिट मानांकित श्रीविठ्ठल विकास सेवा सोसायटी या संस्थेची 1477 सभासद असणाऱ्या या संस्थेची 81वी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेमध्ये 26 सप्टेंबर 2025 रोजी संस्था ऑफिसमध्ये घेण्यात आली. यावेळी संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभेच्या अध्यक्षस्थानी हिंदूराव श्रीपाता चौगुले यांची निवड करण्यात आली. तसेच chairman doctor BR. Mane, vice chairman Tanaji Rangrao Mane. तसेच संस्थेची सर्वप्रथम अहवाल सालामध्ये संस्थेचे मयत सभासदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर मागील सभेचे प्रोसिडिंग सचिव अण्णासाहेब ठाणेकर यांनी वाचलं. सभेला यावेळी संस्थेचे सभासद दत्तदूध संस्थेचे चेअरमन विलास मगदूम यांनी ज्या सभासदाचा शेअर्स 100 रुपये आहे अशा सभासदांचे भाग भांडवल मर्यादा 500 रुपयापर्यंत करण्यात यावी अशी या विषयाचा ठराव करण्यात यावा असं सांगितलं. ॲडव्होकेट हरिश्चंद्र तडाखे यांनी जे अक्रियाशील सभासद कमी करण्यात यावे असा ठराव करण्यात यावा असं सांगण्यात आलं. बाजीराव विचारे यांनी जे सभासद थकीत आहेत त्यांच्यावर 101 नोटीस लागू करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी असा ठराव केला. तसेच इंदिरा दूध संस्थेचे सचिव कृष्णात पाटील यांनी कोविड काळामध्ये शासनाने अनुदान धान्य विभागाला देण्यात आलं होतं, हे अनुदान सेवकांना वाटप करण्यात यावं असा ठराव करण्यात यावा असं सांगण्यात आलं. यावेळी हा अधिकार संचालक मंडळाला अधिकार देण्यात आला. तसेच इंदिरा संस्थेचे चेअरमन मनोज चौगुले यांनी मयत सभासदांचं अनुदान चालू कर्जदार असणाऱ्या सभासदांना देण्यात यावं असा ठराव करण्यात यावा असं सांगितलं. महालक्ष्मी संस्थेचे संस्थापक पांडुरंग मगदूम यांनी धान्य विभागामधील रिकामे बारदान 15 रुपयावरून 16 रुपये करण्यात यावं अशा विषयाचा ठराव करण्यात या अशी सांगितली. तसेच कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना पन्हाळा तालुका अध्यक्ष अनिल जाधव यांनी संस्थेच्या हितासाठी सोलर पॅनल बसवण्यात यावा तसेच संस्थेचा नफा वाढावा असा विषयाचा ठराव करावा असं सांगण्यात आलं. त्याचबरोबर पाणी पुरवठ्याची थकबाकी बुडीत नफा तोटा खर्चामध्ये टाकण्यात यावा अशा विषयाचा ठराव करण्यात यावा अशी सांगण्यात आली. महालक्ष्मीच्या संस्थेचे सचिव संजय जाधव यांनी चालू वर्षातील सभासदांना संस्थेचे डिव्हिडंट म्हणून 5% प्रमाणे लाभांश दीपावलीनिमित्त वाटप करण्यात यावा असा विषयाचा ठराव करावा असं सांगण्यात आलं. यावेळी सभेला कुंभी सहकारी कारखान्याचे माजी संचालक व विठ्ठल विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन आनंदराव शिवाजी माने उपस्थित होते. यावेळी संचालक Shivaji Patil, Jeevan Patil, PG. Patil sir, BK. Kamble, Uttam Dinde, Suresh Patil, Balaso Mane, Limbaji Hazare, Bandopant Sutar, Ankush Patil, BS. Kadam sir, Amar Chougule, सचिव अण्णासो ठाणेकर, दीपक कांबळे, MD. Chougule, Shivaji Chougule, Rangrao Patil तसेच संस्थेचे सभासद BT. Chougule, Mohan Dinde, Vilas Kadam, Sanjay Patil, Sagar Jadhav, Tukaram Magdum, Shivaji Gurav, Shashikant Patil, Namdev Mane, Dhanaji Chougule, Sardar Dinde, Anil Chougule, Balaso Wani, Sanjay Patil, Sadashiv Salvi, Ramchandra Chougule, Vijay Shinde, Vasant Bhonkar, Sarjerao Dinde इत्यादी सभासद उपस्थित होते. यावेळी या संस्थेची 81वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. या सभेचे आभार संस्थेचे सभासद विलास मगदूम यांनी मानले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.